मी आल्यानंतर म्हणजे जेव्हा कधी दोनदा चारदा माननीय शिंदेसाहेबसुद्धा जेव्हा शूटिंगच्या इथे आले होते, सेटवर आले होते, तर खुर्चीत बसले होते, वेगळ्या कोणाचा तरी सीन चालू होता आणि जेव्हा मी सेटवर आलो मला बघता क्षणी शिंदेसाहेब उठून उभे राहिले होते.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media वर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. कपाळावर लाल टिळा, अंगात पांढरा सदरा, एक करारी आत्मविश्वास आणि त्यामध्ये धगधगती एक करारी नजर आणि हाच सगळा पेहराव आपण जेव्हा ऐकतो त्यावेळेस आपल्या डोळ्यासमोर एकच चित्र उभं राहतं, ते म्हणजे धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं. आणि धर्मवीर या चित्रपटामधून आपल्याला त्यांच्या चरित्राची आत्मगाथा आपण ऐकलेली आहे आणि आता त्याच्या दुसऱ्या भागामधून हिंदुत्वाची गोष्ट आपल्याला साहेबांची पाहायला मिळणार आहे. आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहे आपल्या सगळ्यांचा लाडका अभिनेता prasad oak आणि त्याची पत्नी मंजिरीताई okay. Hi, कसे आहात दोघं जण?
Hello hello hello. तर आम्ही छान आहोत, आम्ही छान आहोत.
मस्त मस्त, एकदम मजेत.
ती मला म्हटली की मला ताई मी दादाचा इंटरव्ह्यू घेते पण मला तू हवी आहेस. तर मी म्हटलं मी कशाला तू दादाचा इंटरव्ह्यू, नाही नाही मला तुझी रिॲक्शन हवीच आहे, <laughs> त्यासाठी मी इथे आहे. <laughs> सो आम्ही छान आहोत.
आपण सुरुवात तुझ्यापासून करूया.
ओके.
काय रिॲक्शन काय देणार तुम्ही?
म्हणजे जे तू बोलतोस त्याच्यावर माझी रिॲक्शन असं.
नाही, तुझी ट्रेलरवरची रिॲक्शन
ट्रेलरवरची रिॲक्शन.
ट्रेलर
ओके ओके ओके.
ऐकायची मला, की जसं दादा म्हणाला होता सुरुवातीला की एकच बायो ज्या वेळेला आपण करतो चरित्रपट तर तेव्हा ती भूमिका पुन्हा साकारण्याची संधी मिळायला तो असा एकमेव अभिनेता असावा.
हां,
आता त्याच पेहरावामध्ये, त्याच भूमिकेमध्ये दादाला पुन्हा एकदा आज पाहिलंस तू, कसं वाटलं तुला?
खूप छान वाटलं. मी आत्ताच कुणाला तरी सांगितलं की पहिल्या भागाच्या वेळेला उत्सुकता होती की कसा दिसेल, कसा दिसत असेल, काय असेल. आज ही उत्सुकता होती की जे त्यांनी जिथे ते नेऊन ठेवलंय त्याच्या वर जायचं होतं त्याला सर्वार्थाने. म्हणजे लुक तर होताच आधीचा, पण परफॉर्मन्स असेल किंवा सो ती एक उत्सुकता होती. इव्हेंट कसा होईल, ट्रेलर कसा असेल, अशी सगळीच उत्सुकता होती. मी आजही ते त्यांनी जे ते एक सादर केलं गुरुपौर्णिमेच्या गाण्यात, मी आजही रडले. आजूबाजूचे सगळे मला बरं बरं ओके ओके असं चालू होतं, मी आजही रडले. ट्रेलर तर खतरनाक झालाय, म्हणजे प्रवीण is the best असं ट्रेलर आहे, म्हणजे कमाल कमाल कमाल.
क्या बात आहे. दादा, कसं वाटतंय? जे एक ते असतं ना आपल्या की वाट बघण्याची ती जी एक प्रोसेस असते ना ती भयंकर कठीण असते. म्हणजे आजच्या सोशल मीडियाच्या जगात की एखादी गोष्ट लपवून राहत नाही, की आपल्याला सांगायचं असतं सगळ्यांना की हो आता फायनली हे घडतंय आणि आता फायनली आज ट्रेलर सगळ्यांच्या समोर आलाय, आपण पाहिला, ती वाट बघण्याची प्रोसेस थांबली आणि आता एक उत्सुकता की आता पुढे काय घडणार आहे, कसा प्रतिसाद मिळणार आहे.
म्हणजे वाट बघण्याची प्रक्रिया थांबली नाही, आत्ता ती सुरू झाली. आता वाट बघणार आम्ही 9 ऑगस्टपर्यंत, मग वाट बघणार 9 सप्टेंबर, 9 ऑक्टोबर, चित्रपट किती दिवस चालतोय आणि कसे लोक त्याला रिॲक्ट करतायत. वाट पाहणं नटाचं ज्या दिवशी थांबेल त्या दिवशी नट संपला असं मला वाटतं. त्यामुळे वाट बघणं कधीच थांबणार नाही.
क्या बात आहे. आणि ट्रेलर इतका उत्तम झालाय, म्हणजे अगदी काटे येत होते बघताना आणि हिंदी मराठी दोन्ही ट्रेलर कमाल झालेत. पण ना मला गमतीशीर एक आवडेल विचारायला की पहिल्या भागाच्या वेळेस ना क्षितिजची भूमिका वेगळी होती, त्यावेळेला काही गोष्टी वेगळ्या होत्या आणि आता काही गोष्टी वेगळ्या आहेत. तर सेटवरती तुझ्यापेक्षा जास्त आता त्याचा धाक होता का दुसऱ्या भागाच्या वेळेस भूमिका करताना?
नाही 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 असं मुळात पहिल्या भागात वेळेला माझा धाक नव्हता.
धाक म्हणजे ज्यावेळेस तू त्या भूमिकेत, तू त्या पेहरावात गेलास, आदरार्थी.
त्याला आदर म्हणूया आपण. हां, <laughs> तर आदर निश्चितपणे, कारण त्या गेटअपमध्ये मी आल्यानंतर म्हणजे जेव्हा कधी दोनदा चारदा माननीय शिंदेसाहेब सुद्धा जेव्हा शूटिंगच्या इथे आले होते, सेटवर आले होते, तर खुर्चीत बसले होते, वेगळ्या कोणाचा तरी सीन चालू होता आणि जेव्हा मी सेटवर आलो मला बघता क्षणी शिंदेसाहेब उठून उभे राहिले होते. म्हणजे इतका आदर त्यांच्या मनात, त्या सगळ्या शिवसैनिकांच्या मनात दिघे साहेबांबद्दलचा आहे. तो आदर अबाधित राखणं आणि तो टिकवून ठेवणं ही माझी जबाबदारी आहे. त्यामुळे दाते जरी शिंदे साहेबांच्या गेटअपमध्ये असला तरी त्याला मला आदर देण्यापासून पर्यायच नाहीये. <laughs>
ट्रेलरमधला एक असा कोणता सीन, अर्थात अख्खा ट्रेलरच छान आहे, कोणता एक सीन बघताना सगळ्यात जास्त तो भावला?
मला वाटलं तो त्यांनी जो हात केला ना, मला वाटलं माझा रक्ताचा रंग भगवा असेल तो, ते मला खूप आवडलं.
माझा भगवा असेल.
म्हणजे लिखाणावाईज आणि प्रसादचे एक्सप्रेशन्स आणि ते फार आवडलं, फार मस्त केलंय.
तर ह्या चित्रपटाच्या निमित्ताने आम्हाला अजून काय वेगळं पाहायला मिळणार आहे जे आम्ही पहिल्या भागात पाहिलेलं नव्हतं?
तू चित्रपट बघ आणि तूच मला सांग वेगळं काय पाहायला मिळालं.
डेफिनेटली. आणि छान छान वेगवेगळे चित्रपट तर अजून पुढे येणारच आहेत. मला आवडेल विचारायला की आता ताईला घेऊन एखादा सिनेमा कधी दिग्दर्शित करणार, तुम्ही दोघं जण कधी एकत्र दिसाल? <laughs>
काय दिग्दर्शक म्हणून म्हणजे?
नाही नाही, तू दिग्दर्शित केलेला सिनेमा तुम्हीच दोघं
काय म्हणून?
ओ अच्छा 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 अच्छा.
दिसाल का?
नाही, तिने ठरवलंय की ती काम करणार नाही, ऍक्टिंग करणार नाही असं तिने ठरवलंय. पण माझी दिग्दर्शनाच्या डिपार्टमेंटची बाजू ती फार भक्कमपणे हाताळते, खूप उत्तमरित्या सांभाळते. त्यामुळे मी खूप रिलॅक्स माइंडनी जेव्हा मी एखादा सिनेमा डिरेक्ट करतो तेव्हा मी खूप रिलॅक्स राहून काम करू शकतो. त्याला दोन माणसं कारणीभूत आहेत, एक ही आणि एक माझा मित्र संजय मेमाणे सिनेमॅटोग्राफर. हे दोघं असल्यामुळे मी खूप रिलॅक्स काम करू शकतो.
ओके. आणि आज तुझ्या माध्यमातून मी बहुतेक आज हे सांगतेच की मला अभिनय नाहीच करायचा आहे. मुळात मी जे काही सोशल मीडियावर करते ते मला अभिनय मिळावा म्हणून मी करतच नाहीये. त्यामुळे प्लीज असं काही डोक्यातनं काढून टाक की मला अभिनय वगैरे करायचा आहे, अजिबात.
क्या बात आहे, खूप मस्त वाटलं गप्पा मारून. आज जाता जाता सगळ्यांना एक छान अपील करायचं असेल, 9 ऑगस्टला सिनेमा येतोय भेटीला, तर काय कराल?
धर्मवीर भाग 2 जगभर प्रदर्शित होतोय 9 ऑगस्टला आणि यावेळेला मराठी आणि हिंदीत सुद्धा तो प्रदर्शित होतो. त्यामुळे जसा आम्ही सिनेमाचा आवाका वाढवलाय तसा प्रेक्षकांचाही आवाका वाढेल याच प्रतीक्षेत आम्ही सगळे आहोत.
आणि गुरुपौर्णिमा आली आहे, अगदीच उद्या आहे. मला ऐकायला आवडेल तुमच्याकडून की अभिनय क्षेत्रामधला किंवा ह्या क्षेत्रामधला तुमचा गुरु कोण आहे?
मी घेतला, मी मंचावरती माझ्या गुरूंचा आशीर्वाद घेतला, दिसलंच की ते, आता काय सांगायचं.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank
Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.